सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर शहरामधील गणराज मंगल कार्यालय या ठिकाणी जनसेवक माननीय श्री संजय भाऊ थोरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. सोहळ्याला वारकरी संप्रदायामधील महाराज तसेच सर्वपक्षीय राजकीय नेते, माता भगिनी, वडीलधारी बंधू तसेच युवा तरुण सहकारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. एक अविस्मरणीय असा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं नगरपंचायत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरच्या सफाई कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स आणि निराधारांना दिवाळी किराणा किट वाटप करण्यात आलंय. एकूण तीनशे अठ्ठावन्न दिवाळी किराणा किटचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मान्यवरांचा आणि विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी हरिभक्तपरायण नामदेव महाराज वाळके म्हणाले आहेत की अशी माणसं खूप कमी असतात की जी समाजामधील शेवटच्या घटकापर्यंत काम करतात, त्यांच्या डोळ्यामधील अश्रू पुसण्याचं काम सातत्यानं करत असतात. त्यांची दिवाळी गोड व्हावी हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून गेल्या अकरा वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. अशा माणसांची समाजाला गरज आहे. आपण सर्वांनी अशा माणसांच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद म्हणालेत की कार्यक्रमाची ही गर्दी पाहून संजय थोरात यांचा चालू असलेले सामाजिक कार्य यामधनं दिसून येतं. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम सातत्यानं त्यांच्या माध्यमामधनं सुरू आहे. दरम्यान यावेळी मान्यवरांची भाषणं झाली आणि शुभेच्छा देण्यात आल्यात. तर सर्वांनी संजय थोरात यांच्या कार्याचा गुणगौरव शब्दांमध्ये मांडलाय. यावेळी हरिभक्तपरायण नामदेव महाराज वाळके तसेच हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे, हरिभक्तपरायण संतोष महाराज बडेकर, हरिभक्तपरायण बांगर महाराज, हरिभक्तपरायण भिकू महाराज, हरिभक्तपरायण आनंद थोरात महाराज, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष गणेश कवडे तसेच जिल्हा उपाध्यक्ष संतोष नाना खैरे, पंचायत समिती सदस्य दिलीप नाना गांजाळे तसेच माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले, शिवसेना जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ बोर, राजाराम बाणखेले, माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले, दत्ता गांजाळे, वसंतराव बाणखेले, भानुदास काळे तसेच विजय पवार, सुरेश अण्णा निघोट, दिलीप शेटे, अरुण लोंढे, संतोष बाणखेले, सीताराम लोंढे, भास्कर लोंढे गुरुजी, प्रकाश लोंढे, महेश थोरात, शशिकांत बडे, बाळासाहेब खानदेशे सर तसेच मंचर शहरामधील गणेश उत्सव मंडळ, नवरात्र उत्सव मंडळामधील पदाधिकारी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं हजर होते. तसेच माता भगिनी, वडीलधारी बांधव, युवा तरुण सहकारी आणि आंबेगाव तालुक्यातील सर्व गावांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते इथे हजर होते. या सर्वांचे आभार जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांनी मानले आहेत. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.